नमस्कार माझ्या शेतकरी भावांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील संपूर्ण बाजार समितीमधले आजचे चालू कापसाचे बाजारभाव. कुठल्या बाजार समितीमध्ये कापसाला कमीत कमी तर जास्तीत जास्त किती भाव मिळतोय याबद्दलची संपूर्ण माहिती तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून लाभ नक्कीच घेणार घेता येणार. व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर शेतकरी भावांना, तुम्ही जर आपल्या शेतकऱ्याच्या चॅनलला नवीन आला असाल तर आपल्या शेतकऱ्याच्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओची माहिती तुमच्याकडे लवकरात लवकर पोहोचेल. आपल्या शेतकऱ्यांच्या चॅनलवर आपण शेतकऱ्यांसाठी योजना तसेच शेतव शेतकऱ्यांसाठी संपूर्ण महत्त्वाच्या माहिती हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून अपडेट करत राहतो. तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ते व्हिडिओच्या माध्यमातून लवकरात लवकर लाभ घेऊ शकतात. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. पहिली बाजार समिती आहे सिंधी सेलू, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आले दोन हजार तीनशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला आहे सात हजार एकशे पन्नास रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला आहे सात हजार तीनशे पंचवीस रुपये तर सर्वसाधारण दर मिळाला आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे पुलगाव, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आले दोन हजार नऊशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला सहा हजार पाचशे रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला आहे सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये तर सर्वसाधारण दर मिळाला आहे सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती हिंगणघाट, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आले आठ हजार पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला आहे सहा हजार नऊशे रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार तीनशे ऐंशी रुपये तर सर्वसाधारण दर मिळाला सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती कटोल, जात आहे लोकल, आवक आले एकशे चौऱ्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला सहा हजार सातशे रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार पंच्याहत्तर रुपये तर सर्वसाधारण दर मिळाला सात हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती वरोडा शेगाव, जात आहे लोकल, आवक आहे तीनशे अडुसष्ट क्विंटल तीनशे अडतीस क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला सहा हजार तीनशे रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला आहे सात हजार एकशे सत्तर रुपये तर सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती देऊळगाव राजा, जात आहे लोकल, आवक आले एक हजार दोनशे क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला सात हजार शंभर रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला आहे सात हजार तीनशे पाच रुपये तर सर्वसाधारण दर मिळाला आहे सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती उमरखेड, जात आहे लोकल, आवक आले सातशे सहासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला आहे सहा हजार सातशे रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार साठ रुपये तर सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती वर्धा, जात आहे ए एच अडुसष्ट लांब स्टेपल, आवक आले एक हजार क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे पंचवीस रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार दोनशे वीस रुपये प्रति क्विंटल तर सर्वसाधारण दर मिळाला सात हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती भद्रावती, आवक आले चारशे एकवीस क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला सहा हजार चारशे रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार शंभर रुपये तर सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल.
यापुढील बाजार समिती अमरावती. आवक आहे पंच्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार एकशे पन्नास रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार चारशे पंच्याहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला सात हजार तीनशे बारा रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे महाराष्ट्रातील चालू कापसाचे बाजारभाव. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बंधूंपर्यंत शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांनासुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून लाभ नक्कीच होणार. व्हिडिओच्या शेवटी तुम्ही कुठल्या जिल्ह्यामधून तसेच कुठल्या बाजार समितीमधून हा व्हिडिओ बघत आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुमच्यासुद्धा बाजार समितीचे बाजारभाव नक्कीच व्हिडिओमध्ये शे कव्हर करूया. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.